करायचं आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. शांत नृत्य करा. सौभाग्यवती प्रियंका आहे का?
जय बोलो, जय बोलो, जैन धर्म की जय बोलो। दुनिया के हर कोने से सब मिल करके जय बोलो, जय बोलो, जय बोलो, जैन धर्म की जय बोलो। दुनिया के हर कोने से सब मिल करके जय बोलो, जय बोलो, जय बोलो।
पिक्चरचे नाव समोर या.
बायपान भारी देवा. पायापाशी कुंकू भरते आणि मायाची साडी.
जरा टाळ्या वाजवा की त्यांच्यासाठी. ते थांबा. तुमचं काय आहे? आणि एकत्र येणं म्हणजे बाईपणाचा सोहळा म्हणावा लागेल ना, बरोबर आहे की नाही? मातृत्व हे खूप मोठं कर्तृत्व घेऊन येत असतं आणि तितकं जबाबदारी सोबत घेऊन येत असतं. आणि या सुंदर मातृत्वाच्या सौभाग्यवती प्रियंका यांना खूप साऱ्या शुभेच्छा पण देऊया. जोरदार टाळ्या वाजवून बाळासाठी आणि आईसाठी शुभ आशीर्वाद आपण द्यायचा आहे. आवाज, टाळ्यांचा आवाज येत नाही. शेवटपर्यंत ही एनर्जी मला पाहिजे. आई होणं आणि आई पण अनुभवणं खूप मोठी गोष्ट आहे. म्हणूनच तर म्हटलं जातं, आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. उखाणा आहे, उखाणे बरोबर आहे? हो या.
ಭಾಜಿದ್ ಭಾಜಿದ್ ಬರ್ತದೆ ಇಲ್ರಿ? ಭಾಜಿದ್ ಭಾಜಿದ್ ಬರ್ತೈತೆ ಏನಿಲ್ರಿ?
भाजीच भाजी मेथीची, जयश्री माझी प्रीतीची.
लाजायला की माझी तिथं ಬರ್ಲಿ, ನಾಚ್ಬೇಡ್ರಿ. ನೀವ್ಯಾರ ರೀ? ಹಾಂ, ಕನ್ನಡ ರೀ. ಉಖಾನ ಹೆಸರು ಹೆಸರು. ಹಾ.
भाजीची भाजी मेथीची, बायको माझी प्रीती शांता. ಹತ್ತಿ ಸೀರೆ ಮುತ್ತು ಉಡಾಕಿ, ನನ್ನ ಮನಿ ಮುತ್ತೈದೆ ಹೆಸರು ಶಾಂತ.
क्या बात है! हसबंडसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ना. इथं जाणून ताई, तुम्हीच जाणून द्या इथं दोघांना बी. हा, इथं जाणून. ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग. गिफ्ट मी घ्यायचं काय?
समझा है क्या? Fire fire.
झुकूनच म्हणा लागला तुम्ही, झुकेगा नाही साला. गिफ्ट घेऊन जावा की.
झुकेगा नहीं साला.
असंच म्हटलंय काय तो? हा.
पुष्पा नाम सुनकर फ्लावर समझा है क्या? झुकेगा नहीं.
इकडे किती एवढे लाजतात काय? इथे या, इथे या, इथे या ना समोर. तुम्ही लाजायला लागले, तुमचे फोटो किती छान काढायला. पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है फायर, झुकेगा नहीं साला पाहिजे आम्हाला, है की नाही? ಮೊಬೈಲ್ ನೋಡ್ಕೊತ ನೋಡ್ಕೊತ ಏನಂತೇವು, ಉಣ್ಲಾ ಉಣ್ಲಾ ಅಂತೇವ್ ನೀನು. ಹಂಗಾಗಿ ನಿಮ್ टाळा ಭಾಳ ಅಂದ್ರೆ ನಾನು ಐದು ಚಪ್ಪಾಳೆ ಹೊಡಿತೀರಿ. ಜೋರ್ದಾರ್ टाळ्या. डोहाळे पुरवा ग हिचे डोहाळे पुरवा ग, कोणीतरी येणार येणार ग. डान्स करा की मग. लक्ष द्या बसलेले.
मंगळसूत्रात गाठी, माझ्या नावे सासर, असं लग्न लावणे तिला मला सौभाग्याचं आहे.
चप्पाळे बघितलं का?
ಬೇಕು ಚಪ್ಪಾಳೆ, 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 ಬರಬೇಕು ಚಪ್ಪಾಳೆ. जोरदार टाळ्या. आता आशिष कुमार सगळ्यांसमोर यायचं आहे. छानपैकी मातेची सेवा. आता तुम्ही म्हणाल, आताच काय बांधलाय, लाडू कधी बांधला? त्या काकीने नाही, खोखोपर्यंत मी लाडू बांधले, पण लाडू बांधून डबा ठेवला वर. कोणाच्या हातात आहे सोन्याच्या पाटल्या आणि बिलवर? सोन्याच्या पाहिजे ना? बरं, या, नाचवायचं बरं. सोन्याच्या पाटल्या बिलवर काढून घेणार नाही आम्ही. या परत होईल बरं. या, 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 जोरदार या. ऍक्टिंग नाही करू नका, या. जोरदार टाळ्या वाजवा की.
तू ही मेरी मंजिल है, कहीं बीते ना ये रातें, कहीं बीते ना ये दिन.
क्या बात है! जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. नादच खुळा. गाणी अतिशय छान म्हटलंय. गिफ्ट म्हणून छानपैकी तीन प्रकारचं खोकून दाखवायचं आहे आम्हाला. लाजायचं नाही, विचार ना. आवाज आला की सर्वांना? जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
गिफ्ट घ्या.
ये पगला है, समझाने से समझे ना.
किती छान सिंगर आहे तुम्ही. आवाज मस्त आहे. Once more. ते नको, रिपीट दुसरा. कारण सांगा की तीन शब्द गाणी.
दिल तो पागल है, दीवाना है. आणि काय?
हॅलो, नमस्कार. मी सौ Shubhada Upadhye. असे भरपूर सारे मनोरंजन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कार्यक्रमामध्ये आनंद द्विगुणित करण्यासाठी आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.